आपणा सर्वांना नमस्कार. मी रुद्रशेखर जोशी, केसरीनंदन आध्यात्मिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओत जाणून घेऊया आषाढी एकादशीची कथा व महिमा. फार पूर्वी एकदा श्री नारद मुनींनी ब्रह्मदेवास विचारले, आषाढ महिन्यात शुक्ल पक्षात येणाऱ्या एकादशीचे नाव काय आहे, महात्म्य काय आहे, याविषयी मला सांगावे. ब्रह्मदेवाने सांगितले, हे नारदा, तू अगदी उत्तम प्रश्न विचारला. या एकादशीस आषाढी एकादशी, पद्मा शयनी, देवशयनी एकादशी असे देखील म्हणतात. पूर्वी सूर्यवंशात मांधाता नावाचा राजा होता. तो सत्यवचनी व प्रजेचे पालन अगदी उत्तम रीतीने करणारा होता. त्यामुळे सर्व गोष्टीत सुख समाधान होते. पाऊस वेळेवर पडत असे. पण पूर्वजन्माच्या पापामुळे एकदा सलग तीन वर्षे पाऊस पडलाच नाही. त्यामुळे राजासहित सर्व प्रजा चिंताग्रस्त झालेत. राज्यात धनधान्यच संपले. राजाचे कोठारही रिकामे झाले. त्यामुळे पूजा पाठ यज्ञ सारे बंद झाले. प्रजेचे हाल होऊ लागलेत. पुराणात नीर नारा म्हणजे जल व त्यात निवास करणारे भगवान विष्णू यांना नारायण असे म्हणतात. पर्जन्यवृष्टी व्हावी म्हणून त्यांचीच भक्ती करायला हवी असे प्रजेतील काही श्रेष्ठ व्यक्तींनी राजास सांगितले. राजाने त्यांचे ऐकले व सर्वांना सांगितले, पण त्यासाठी नक्की काय करावे, कोणते पूजन व्रत करावे ज्यामुळे भगवान विष्णू प्रसन्न होतील, याविषयी जाणून घेण्यासाठी त्याने सांगितले, मी वनात ऋषींकडे जातो. असे म्हणून राजा निवडक सैन्यांसह वनात गेला. तेथे अंगिरा ऋषींना भेटला. त्यांनी राजाचे आदरातिथ्य केले व त्याच्या राज्याविषयी क्षेमकौशल विचारले. राजा, प्रधान, मित्र, भांडार, देश, किल्ले व सेना याविषयी सविस्तर विचारले व वनात येण्याचे कारण काय आहे तेही विचारले. तेव्हा राजाने सांगितले, हे मुनिवर, मी तर धर्माने आचरण करीत प्रजापालन करीत होतो, तरी देखील आता तीन वर्षापासून पाऊस नसल्याने राज्यात दुष्काळ आहे. धनधान्य नसल्याने पूजा पाठ यज्ञ सारे काही बंद झाले आहेत. प्रजेचे हाल होत आहेत. काय करावे, काहीतरी उपाय सांगावा असे सांगितले. तेव्हा अंगिरा ऋषींनी सांगितले, तू पद्मा नावाच्या एकादशीचे व्रत कर व त्या व्रताचा सर्व सविस्तर विधी राजास सांगितला. राजा परत आला. पुढील वेळी जेव्हा आषाढ महिन्यात शुक्ल एकादशी आली तेव्हा राजासहित प्रजेतील सर्वांनी ह्या एकादशीस उपवास, विष्णू भगवंताचे पूजन, जागरण, भजन, कीर्तन सारे काही केले. लगेच वर्षा सुरू झाली. पाऊस पडल्याने थोड्याच दिवसात पिके आलीत व राज्यात धनधान्य समृद्धी निर्माण झाली. म्हणून या एकादशीस जरूर उपवास करावा. श्री विठ्ठलाचे दर्शन, भजन, पूजन, कीर्तन सारे काही किंवा जे जमेल ते जरूर करावे. ही कथा ब्रह्मांड पुराणात वर्णित आहे.
भारतात वारकरी संप्रदाय मोठ्या प्रमाणावर आहे. त्यांच्या भागवत धर्माचे अधिष्ठान आद्यपीठ पंढरपूर आहे, तर उपास्य दैवत श्री विठ्ठल आहे. पंढरपुराविषयी अनेक ग्रंथात वर्णन आहे. जेव्हा नव्हते चराचर तेव्हा होते पंढरपूर, जेव्हा नव्हती गोदागंगा तेव्हा होती चंद्रभागा. तर पद्मपुराणात म्हटले आहे, त तो निवृत्त आयात पश्चन भीमरथी तटे द्विभुजम विठ्ठलम विष्णुम भक्तिमुक्ती प्रदायकम असे वर्णन आहे. स्कंदपुराणात श्री गुरु विठ्ठलानंदम परात्परम जगत्प्रभुन असे वर्णन आहे. आनंद रामायणात पांडुरंग नमस्कृत्य चंद्रभागाम विगाह्यच असे वर्णन आहे. अर्थात प्रभू श्रीरामांनी चंद्रभागेत स्नान केले व पांडुरंगाचे दर्शन घेतले असे आनंद रामायणात वर्णन आहे. पंढरीची वारी मोक्षदायक आहे, तर रामकृष्ण हरी हा वारकरी संप्रदायाचा मंत्र आहे. राम म्हणजे रमविणारा, कृष्ण म्हणजे आकर्षण करणारा, हरी म्हणजे ऐक्यरूप असणारा. या मंत्राला सोवळे ओवळे, स्थळ, काळ, जात, कुळ कसलेही बंधन नाही. बऱ्याच व्यक्ती चार महिने दाढी कटिंग करीत नाही. ज्या व्यक्ती चार महिने केस धारण करतात त्यांना प्रतिदिन गंगा स्नानाचे पुण्य प्राप्त होते असे स्कंद पुराणातच सहाशे पन्नास नंबरच्या पानावर स्पष्टपणे वर्णन केलेले आहे. तर ही माहिती ब्रह्मपुराण व स्कंदपुराण वैष्णवखंड चातुर्मास महात्म्य ब्राह्मखंडमधून संकलित करून ह्या व्हिडिओत प्रस्तुत केले आहे. आपणास आवडले असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. नमस्कार. जय केसरी नंदन.